3 वर्षीय मुलीचे अपहरण करणाऱ्या आरोपीला एपीएमसी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नवी मुंबई एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुनीत कॉर्नरमधील एकतानगर झोपडपट्टीतील एका 3 वर्षीय मुलीचे दोघांनी मोटरसायकलवरून अपहरण केल्याची धक्कादायक घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच पोलिसांनी शोध पथक तयार केलं. आजूबाजूला असलेले सीसीटीव्ही कॅमेरे आणि काही तांत्रिक मदतीच्या सहाय्यानं एका आरोपीला ताब्यात घेतलं आहे. त्याची चौकशी केली असता ठोस कारण समोर आले नसले तरी अश्लील कारण समोर आले असून आणखी एका फरार आरोपीचा शोध सुरू असून मुलीला त्यांच्या आईवडिलांकडे सोपवण्यात आले आहे. एपीएमसी पोलीस या घटनेचा आणखी तपास करीत आहे.
12/3/24 रोजी APMC police ठाण्यामध्ये पुनीत कॉर्नर आहे, तिथे एकतानगर झोपडपट्टी आहे. तिथे एका दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास एक लहान मुलगी 3 वर्षाची, तिला दोन इसमांनी तिथून अपहरण करून पळवून नेलं. एक स्कूटर चालवणारा होता आणि त्याच्यानंतर एक त्या त्या मुलीला, लहान मुलीला खाण्याचं आमिष दाखवून तिला उचलून त्यांनी बसवलं आणि ते तिथून निघून गेले, घेऊन गेले. त्यानंतर त्या मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्याला एक तक्रार दिली आणि तक्रार ताबडतोब ती रजिस्टर करण्यात आली. अपहरणाचा गुन्हा ताबडतोब नोंद करण्यात आला. त्याच्यानंतर DCP zone 1 Pankaj Dahane साहेब आणि ACP Vashi division Yogesh Gawade साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा अत्यंत संवेदनशील असल्यामुळे त्याच्यामध्ये 3 टीम्स फॉर्म केल्या गेल्या. एक टीम होती APMC police स्टेशनची, एक टीम कोपरखैरणे पोलीस स्टेशनची आणि एक टीम आहे ती क्राईम ब्रँचची टीम, तीसुद्धा आमच्या मदतीला होती. त्या ज्या म्हणजे तांत्रिक अशा तपासावरून आणि इतर तपासावरून तो जो माणसं त्याच्यात इन्वॉल्ड आहेत, त्यातले आरोपी आहेत, त्यांचं नावं कळली आणि मग त्यांचा खूप शोध अगदी म्हणजे फार कसोशीने घेण्यात आला. त्यानंतर ती मुलगी मिळून आली. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये साहिल म्हात्रे नावाचा आरोपी, त्याला कोपरखैरणे येथून कोपरखैरणे पोलिसांच्या मदतीने अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये अजून एक आरोपी आहे, त्याला अटक करणं बाकी आहे. गुन्ह्याचा तपास पुढील आम्ही करत आहोत. आरोपीच्या आम्ही आता अटक केलेली आहे. अजूनपर्यंत तपासामध्ये त्याचा नेमका हेतू काय होता त्याच्या बाबतीत अजून माहिती मिळाली नाही, परंतु आम्ही त्याची पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही त्याचा काय हेतू होता आणि दुसरा आरोपीसुद्धा आहे, तो सुद्धा अटक करणं बाकी आहे, त्याची आम्ही लवकरात लवकर कारवाई करत आहोत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.